काय तुम्ही कोणाच्या कान सांगितलं काय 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 म्हणा, मी ऐकलं ते, मी इतकी कान तिखट त्यांची, बरोबर आहे.
ते नाही, हुशार आहे.
हां, जबरदस्त.
सरळ मार्ग, सरळ मार्ग.
आणि दुसरं असं की पर्यायी विचार असतो. अमुक एक गोष्ट या पद्धतीने झाली, ST लेवल तर कसं जायचं आधीच विचार केला असतो, त्यामुळे त्यांचे डिसिजन घ्यायला जरा वेळ लागत नाही. पर्याय असतात अनेक अनेक ऑप्शन्स आलं लक्षात, त्याची तयारी असते. दिलीप फडणीस तर आमचा जुनाच मित्र आहे, एकदम दिलखोरच आहे, दिलखोरच आहे आणि मऊ आहे एकदम, खूप स्वभावाने मऊ आहे एकदम.
सिंह रास रास सिंह.
आलं लक्षात? म्हणजे त्याला कोणी आपण बिचाराला कोणी पटवू शकतो बरं का.
बरं, पुढं हे खरं आहे बाकी सगळं.
अरे हो ना, हो बदल
तुम्ही कदाचित मला वाटतं असं म्हणणार होता का की ते कुणालाही पटवू शकतात म्हणून.
नाही नाही नाही, नाही, नाही. बोलत बोलतो, पण तो घरी कोणाच्या घराला जाणारच नाही, हॉटेलला जाणारच नाही.
रास सिंह आहे माझी.
हां, माझी पण सिंहच आहे, पण फरक आहे ना, सिंहासिंहात सुद्धा फरक असतो.
हा, म्हणूनच ना.
बिगर आळ्याच्या.
पण मन म्हणजे बाकीचं बरोबर आहे, मन मोकळा आहे किंवा
हा, बरोबर. नाही, पण हे म्हणजे थोडक्यात काय सांगायचं की फ्लेक्झिबल आहे एकदम, फ्लेक्झिबल. एखादा म्हणाला अरे कर रे कर रे, गायब पडणार तर तुम्ही त्याला नाराज करणार नाही, बरं बाबा कर बाबा केलं असं आहे, बरोबर आहे. असं नाही करणार, म्हणजे कोणा हे करणार नाही. नंतर प्रभाकर हिप्पळणे, हां, त्यांच्या ह्याच्यामध्ये काय होतं की स्टार्टिंगला तुम्ही ही जजमेंट घेतात की आपलं काम किती आवाक्यामध्ये आहे. म्हणजे सुरुवातीला जसा एखादा याचा रोहित शर्मा जसा दणादणा आला सिक्सरच मारत असतो, पण वन डाऊनला जो येणारा बॅट्समन असतो द्रविडसारखा, तो काय करतो, अंदाज घेतो, बॉल पिच कसं आहे, बॉल कसे येतात, आणि नंतर एकदा जजमेंट घेतल्यानंतर मग मात्र सुसाट सुटतो. तसं यांचं ह्याच्यामध्ये जजमेंट घेणार आणि एकदा काय अरे हे काय म्हणा येस करेक्ट, आणि मग लगेच झटपट करून टाकणार. म्हणजे थोडेसे काही ओव्हर गेल्यानंतर मग पुढच्या सगळ्या ओव्हर जबरदस्त सेटल होणार, त्यामध्ये दाखवतो.
सेटल होणार.
ते खरं आहे मात्र. मग पुस्तक आहे तो विचार करू आज होणार आहे का मला?
आणि ॲनालिटिकल व्ह्यू चांगला आहे, म्हणजे कुठल्याही घटना, गोष्ट, पुस्तकं याचं समीक्षण, परीक्षण बारकाईने, म्हणजे आपण ज्याला म्हणतात ना, ती एक फ्रेज होती पुस्तकातला किडा म्हणतात ना, तसं समीक्षेतला किडा असं म्हणता येईल, त्यामध्ये दाखवतो.
नाही, हुशार
नंतर हुलाळे म्हणतो मागं मी सांगितलं होतं, स्टार्टिंग ट्रबल दाखवतो. जसं बजाज ऑटो गाडी नाही का, बजाजची गाडी ती टू व्हीलर हां, तर थोडं किका मारल्याशिवाय ती सुरू होत नाही, किका किका.
वाकडी केल्याशिवाय.
त्यामुळे स्टार्टिंगला करू का नको, हो म्हणू का नको, हो नाही हो नाही असं सुरुवातीला स्टार्टिंगला असतं. मग नंतर मात्र एकदा फायनल झालं की मग ते करत राहणार, पण स्टार्टिंगला कन्फ्युजन.
कोण आहे?
हम्म, हम्म,
तर त्यामुळे पहिले जे नागेशमधला एन आहे ना, मग एक सगळ्यांनी लक्षात ठेवा, अध्यक्षर जे असतं ना, हू एम आय, म्हणजे मी कोण आहे, मी अमुक, मी समीक्षक आहे, मी लेखक आहे, मी साहित्यिक आहे, मी अधिकारी आहे.
हम्म,
तर ती तुम्ही स्वतःच्या हुंकार आपला म्हणतो ना, त्यातून तुम्ही तुम्हाला स्वतः सगळ्यांसमोर तुम्ही एस्टॅब्लिश होत असता. त्यामुळे अध्यक्षर हे तुमचं क्लिअर कट पाहिजे, त्यात कुठेही लूज फॉल्स असता कामा नये. समजा पी असेल तर पी असा काढल्यानंतर मध्ये कुठेतरी गॅप गेली नाही रेघेमध्ये, रेघा आणि त्या गोलामध्ये, तसं ते होता कामा नये.
हम्म.
तर त्यामुळे अध्यक्षर हे तुमचं क्लिअर पाहिजे, एन एन मग पुढचे अक्षर कसं असतं ते नाही. आणि तो ईची रेघ पुढून मागे घेतली का,
ते
नाही, सेपरेट मारली.
सरळ घेतले ना, पुढून मागे नाही घेतले ना, हां मग ते बरोबर आहे, मग ते चांगलं आहे.
नाही नाही.
त्यामुळे कसं आहे, नंतर काही गडबड झाली तरी सावरून घेतात, पण गडबडी करतात बरेच.
आता तव्यावर की तुम्हाला माहिती असेल काय काय.
तुम्हाला माहिती आता काय काय गडबड.
नंतर मारुती गुरु लहान मुलांशी छान पटतं या व्यक्तीचं, लहान मुलांशी
हां.
कालच काव्यसंग्रह बालकांचा दिलाय आम्हाला.
आणि सांभाळतात छान ना, म्हणजे नातवंड खूप प्रेमळ असतील तुम्ही, तर लाडके आजोबा असणार तुम्ही. आणि हास्यजत्रा किंवा विनोदी साहित्य, विनोदी सिरियल्स, बरोबर की नाही, अशा त्या बघायला आवडत असतील. आणि आनंदी राहणं एकदम, आपण बरं, आपलं काम बरं, आणि आपली जंप किती लांब जाऊ शकते याचा अंदाज येतो मला. स्वतःच्या मर्यादांची जाणीव आहे, बऱ्याच जणांना ती नसते. हा आहे म्हणजे थोडक्यात कसं, जे तुम्हाला जमणार आहे त्याबद्दलच तुम्ही खात्री राहणार, नाही तर नाही ते मला जमणार नाही, प्रयत्न करायला विचार करतो, असं ते त्यामध्ये तुम्ही करा. त्यामुळे तुमचे डिसिजन कधी चुकत नाही, ठामपणा पण असतो त्याच्यामध्ये. आणि पहिली सही सरांची सांगोलेकर, तुमच्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, बारकावा जबरदस्त आहे म्हणजे. आणि कसं आहे म्हणजे तुमची.